दोनों में भी काबिलियत और क्षमता। अगला शॉट की से खिलाड़ी।
सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. ग्रामीण टी टेन लोकनेते चोवीस पर्व तिसरं आणि आज आपण स्टेज के पास माइक किसी के भी हाथ में होगा. त्यांच्या संकल्पनेतून हा मंच या- आणि गोलंदाजीचा भार देखील त्यांनी सांभाळलेला आहे. पुढचा चेंडू पद्धतीचा पण ब्लॉकल पद्धतीनं हा चेंडू शेवटपर्यंत त्या खांद्यावर आहे.
ग्रामीण टी टेन विलासराव देशमुखच्या क्रिकेट चॅम्पियनशिप्स गेले तीन वर्ष मांजरा परिवाराच्या वतीनं लातूर जिल्हास्तरीय हे टेनिस बॉलचे सामने आम्ही भरवतोय. याच्यामागे मूळ उद्देश एवढाच होता की ग्रामीण भागातल्या आपल्या खेळाडूंना एक व्यासपीठ मिळावं. तालुका स्तरावरचे प्लेयर्स तालुकास्तरीय खेळतात आणि मग तालुका स्तरावर ज्या क्वालिफाईड टो टो टीम्स असतात त्या जिल्हास्तरीय आपण इथं त्यांना चार दिवस खेळायला देतो. त्यांचे क्वार्टर फायनल्स किंवा जे काही नॉकआउट पद्धतीनं ह्यांची सिलेक्शन होते आणि ह्या पद्धतीनं आपण हा सामना यूट्यूबच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. क्रिक इन्फो असेल किंवा अशा वेबसाईटचा वापर करून आपण यांची सगळी जी माहिती आहे, प्लेयरचा डेटा, स्टॅटिस्टिक्स ह्या सगळ्या गोष्टी आपण ऑनलाईन पद्धतीनं ते रजिस्टर करून चांगल्या पद्धतीनं प्लेयरचा डेटा तिथं करतो आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये टेनिस बॉल क्रिकेट खेळाडूंना देखील भविष्य आहे. रिसेंटली आपण बघितलं असेल की बी सी सी आयच्या माध्यमातून देखील आता टेनिस बॉलला येणाऱ्या दिवसा काळामध्ये चांगले दिवस आहेत. आमची आशा अशीच आहे की अशा प्लॅटफॉर्मचा वापर करून आपल्या ग्रामीण भागातले खेळाडू त्याही प्लॅटफॉर्मवर आणि मोठ्या टीम्समध्ये लातूरचं नाव उंचावतील आणि ह्या भागातल्या परिसरातल्या मुलांना एक चांगली संधी ह्या टुर्नामेंटच्या माध्यमातून मिळेल, हाच त्याचा उद्देश होता.
अ, भैया, ग्रामीण भागातल्या मुलांना स्टेज मिळावं म्हणून ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. अ, मागील तीन वर्षापासून खेळतात आपण. रिस्पॉन्स कसा मिळतोय आणि अ, याच्यात अ, पुढे काय आहे?
अतिशय चांगला रिस्पॉन्स आम्हाला तिन्ही वर्षामध्ये मिळाला आहे. कोविडच्या नंतर ह्या टुर्नामेंट्स खऱ्या अर्थानं सुरू झाल्या. प्रत्येक तालुक्या लेवलला किमान चाळीस संघ ह्या स्पर्धेमध्ये पार पार्ट घेतात. त्याच्यामध्ये पहिल्या वर्षाला आम्हाला तीनशे संघ यावेळेस मिळाले. त्याच्यातून आपण जर बेरीज काढली साधारणतः एका संघामध्ये बारा ते पंधरा प्लेयर्स असतात. असे तीन साडेतीन हजार प्लेयर्स आमच्याकडं त्यावेळेस त्यांनी नोंद केली आणि ह्यावेळेस संघांची संख्या एवढी वाढली होती की आम्हाला कट ऑफ द्यावा लागला, कारण जेवढे दिवस आणि वेळ एखादा सामना घ्यायला लागतो त्याच्यामुळं आम्हाला काही संघांना तिथं थांबवावं लागलं. पुढच्या वेळेस चांगल्या पद्धतीनं अजून कालावधी वाढवता येईल का ह्याच्यावरही समिती निर्णय घेईल. किंबहुना काही चांगल्या संघांमधून जे प्लेयर्स येतात, ज्या पद्धतीचं टॅलेंट ह्या प्लॅटफॉर्मवर आम्हाला दिस बघायला मिळतं आहे, त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये इथल्या टीम्स असतील किंवा त्यांच्या टीमचं एक चांगल्या पद्धतीचं ऑप्शन व्हावं, चांगल्या खेळाडूंच्या चांगल्या टीम्स व्हाव्या, त्याच्यामध्ये अजून कॉर्पोरेटाईज स्ट्रक्चरमध्ये जर लीग खेळवता आली तर ह्या प्लेयर्सला एक त्यांच्या छंदाच्या माध्यमातून एक रोजगार किंवा एक प्रोफेशनल प्लेयर्स म्हणून त्यांना तिथं जाता येईल आणि अजूनही खेळाडूंना महाराष्ट्र असेल किंवा देशभरामध्ये जिथं टुर्नामेंट भरतात त्या त्या टीम्समध्ये सिलेक्शन असेल त्यांचे होऊ शकतात. ह्या अनुषंगाने आम्ही सुरुवात केली आहे. जवळपास ह्यावेळेस चारशेच्या वर संघ आमच्याकडे रजिस्टर्ड होते आणि पाच हजार प्लेयर्स आमच्याकडे रजिस्टर्ड झालेले आहेत. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि दैनंदिन उत्सुकता वाढत चाललेली आहे. अजून ह्या फॉर्मॅटला सुधारता कसं येईल, जास्त क्राऊड फ्रेंडली मॅच कशी करता येईल, इथं बसण्याची व्यवस्था असेल, स्टेडियमची व्यवस्था, ग्राउंडची व्यवस्था, प्लेयर्सला एक प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी जे काही फॅन्स आणि प्लेयर्स ह्याच्यामधला जो दुरावा आणि तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी जर ह्या प्लॅटफॉर्मला मिळाली तर येणाऱ्या काळामध्ये प्लेयर्सला चांगलं भविष्य आहे.
अ, भैया नाही, एक मिनिट.
उद्या फायनल आहे सर.
भैया भैया अ, जास्तीत जास्त मुलं आता सध्या ऑनलाईन मोबाईलवर अ, दिसतात सगळे, परंतु या आपल्या लीगनं खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. अ, आगामी काळात अ, क्रिकेट सोडून अ, खो खो असेल, इतर खेळांना खेळांना देखील आपण प्रोत्साहन देणार.
नाही, आमचा जो मानस आहे की ग्रामीण भागातल्या प्रत्येक खेळाला आम्हाला एक व्यासपीठ मिळवून द्यायचं, त्यामुळे आम्ही ग्रामीण टी टेन हा सुरू केला. त्याच्यानंतर जे काही ग्रामीण आणि मैदानी खेळ त्याच्यामध्ये जिथं जिथं आपल्याला व्यवस्था करता आली खेळाडूंसाठी अजून त्यांना व्यासपीठ मिळवून देता आली. आता कबड्डीची प्रोफेशनल लीग चालू असते, प्रत्येक खेळाची एक प्रोफेशनल लीग आता देशामध्ये टी व्हीच्या माध्यमातून आपण बघतो. त्याच्यामध्ये त्या खेळाडूंना गावातून वर आणण्यासाठी आम्ही तो प्रयत्न नक्की करूया.
अ, शेवटी युवकांना काय आव्हान कराल की ग्रामीण भागातले जे युवक आहेत ते मोबाईलमध्ये सुद्धा दिसतात सगळीकडे, परंतु मैदानावर उतरलं पाहिजे अ,
नाही, आता ग्रामीण भागातले युवक मोबाईलमध्ये हा क्रिकेट बघतायत, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ते देखील प्लेअर होऊ शकतील. ह्या व्यासपीठाचा त्यांनी देखील फायदा घ्यावा. त्यांच्या टीम आणि संघाने आमच्या रजिस्ट्रेशनमध्ये आमच्या वेबसाईटला, आमच्या इंस्टाग्राम हँडल असेल, फेसबुकचे हँडल असेल, त्याच्यामध्ये सगळ्यांनी लिंक व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्याशी जुळावं आणि तुमचेही सजेशन्स आम्हाला आमच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही पाठवा. अजून कसं ह्याला चांगलं करता येईल, दोघं मिळून येणाऱ्या काळामध्ये अजून आपल्यासाठी जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
उद्या फायनल मॅच आहे. ह्या लातूर जिल्ह्यातील खेळाडूंना काय आव्हान करता?
उद्या फायनल मॅच आहे. आज एक सेमीफायनल मॅच सामने अंतिम अजून झाले नाहीत, पावसामुळं ते थांबलेले आहेत, थोड्या वेळात तेही निकाल लागतील. आणि फायनलमध्ये ज्या जिल्ह्याभरामधल्या चारशे संघातले दोन संघ उद्या आमने सामने जाणार आहेत. त्यामुळं ह्याचं वैशिष्ट्य हे आहे की प्रत्येक मॅच जिंकून ते इथं आले. तिथं काही नॉकआउट स्टेज असल्यामुळं कुठंही हायगाईचा विषय नव्हता आणि त्यामुळं त्या संघांमध्ये अतिशय चुरशीचा सामना होईल. प्रेक्षक प्रेक्षकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा मेजवानी क्रिकेट लवर्ससाठी इथं येणार आहे. त्यामुळं सर्वांनी स्टेडियममध्ये यावं. आमचे खास पाहुणे महाराष्ट्राचे आयकॉन रितेश दादा आणि जिनीलिया वहिनी आता इथं सगळ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत. त्यांच्या समवेत आपण सर्वांनी ग्राउंडवर यावं आणि मोठ्या ताकदीनं ह्या सगळ्याच खेळाडूंचं प्रोत्साहन आपण वाढवावं ही विनंती करतो. Thank you.